Atal Karandak एकांकिका स्पर्धेची महाअंतिम फेरी आणि सतीश पुळेकर यांना गौरव रंगभूमीचा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. Jai Maharashtra वृत्तवाहिनी स्पर्धेची माध्यम प्रायोजक आहे. पनवेलमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही राज्यस्तरीय Atal Karandak एकांकिका स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेतील विजेत्या एकांकिकेला 1 लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. सुप्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक सतीश पुळेकर यांचा गौरव रंगभूमीचा पुरस्कारानं सन्मान करण्यात येणार आहे, अशी माहिती रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल येथे पत्रकार परिषदेत दिली.
महाराष्ट्र या चॅनेलनेच आम्हाला माध्यम प्रायोजक म्हणून मान्यता दिलेली आहे. मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. महाराष्ट्रभरामधल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या जिल्ह्यांमधून, वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून येणारे 5 सेंटर्सवरचे स्पर्धा आम्ही उत्कृष्ट संघ त्याच्यातून निवडत असतो आणि त्या संघांमधून 25 सर्वोत्कृष्ट एकांकिका या अंतिम फेरीसाठी येत असतात. या सर्व एकांकिकांच्या माध्यमातून खरं तर महाराष्ट्र रिप्रेझेंट या ठिकाणी करत असतो. महाराष्ट्रभरामधल्या 106 एंट्रीज आल्या. 106 एंट्रीजमधून या सगळ्यांचं सादरीकरण तिथल्या तिथल्या स्तरावरती प्राथमिक परीक्षक यांनी केलं आणि आता अंतिम फेरीमध्ये त्यांचं परीक्षण करण्यासाठी इथं पनवेलमध्ये नाट्यगृहामध्ये त्याची सुरुवात 10 जानेवारीपासून होते आहे. 1 लाखाचं पहिलं पारितोषिक आहे आणि अशी वेगवेगळ्या पद्धतीची अनेक पारितोषिकं, जवळपास 4 लाखाची सर्व मिळून पारितोषिकं आहेत.